देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग 28. यमकन्येचा विवाह. यमलोकात प्रकाशाला प्रवेश नव्हता. तिथे सतत एक कोंदटलेला, सतत उसासे सोडणारा अंधार व्याप्त असे. तेथील हवेत एक विखार भरलेला होता. तेथील दिशांचेही कान यातनामय आक्रोश ऐकत आता बधीर झालेले होते. पापी मृतात्म्यांना शिक्षा देण्यासाठी यमानं नवनवी साधनं शोधली असली तरी ती अपुरी पडत. पृथ्वीवर जनसंख्या आता वाढलेली होती आणि त्यामुळे पापांचे नवे नवे प्रकारही जन्माला येत होते आणि तो वेग भयंकर होता. यमालाही त्यामुळे विश्रांती नव्हती. रोज नवनव्या कल्पना आखत यातना देण्याची नवनवी साधने तो शोधण्यात व्यस्त असे. आता तरी यापेक्षा भयंकर पातक जन्माला येऊ शकणार नाही या विचारानं तो जरा दम घेतो न घेतो तोच दुसरं महापाप जन्माला आलेलं असे. नरकात पाप्यांची दाटी एवढी वाढलेली होती की पूर्वीचा जरा प्रेक्षणीय तरी वाटणारा नरक आता जणू स्वतःच नरक यातना भोगू लागला होता. पुरता काळवंडला होता. उसासे सोडत आली रात्र ढकलत होता. चित्रगुप्त तर पापपुण्याचा हिशोब लिहिता लिहिता अकाळीच वृद्ध झाला होता. यमाला आपल्या परिवारासोबत वेळही देता येणं अशक्य झालं होतं. आपण शेवटचे आपल्या प्रासादात कधी गेलो हेही त्याला आठवत नव्हतं. मग त्याची पत्नी यमी आणि कन्या सुनीथाच त्याला अधूनमधून भेटायला येत. त्यांची नजरभेट व्हायची एवढंच, त्याला बोलायला तरी वेळ कुठे. यामुळे यमी तर खंतावेच, पण सर्वात कष्टी होत चालली होती सुनिथा. आता ती तारुण्यात प्रवेशली होती. यमाची कन्या असली तरी तिलाही तिची जीवन स्वप्न होती. तिला काही तिचे विचार होते. तिच्या दृष्टीनं जगणं म्हणजे नरकच होतं, कारण तिचा जन्मही नरकातला आणि जगणंही नरकात. जन्मल्यापासून तिनं ऐकले असतील तर ते म्हणजे मृतात्म्यांचे व्याकुळ करणारे आक्रोश. पाहिले असतील तर नरकाच्या काजळलेल्या भिंती आणि सर्वत्र धगधगत्या भट्ट्या, त्यावर भाजली तळली जाणारी शरीरे, कुठे एक एक अवयव काटत जाणारी आणि पुन्हा त्याच शरीरावर त्याचे भोग संपेपर्यंत पुन्हा पुन्हा तीच शिक्षा देणारी यंत्र, कुठे विषारी दम घुसमटवणाऱ्या विषारी हवेनं भरलेल्या कोठड्या, दम एवढा घुसमटवीत की आपण मेलो आहोत याचीही आठवण मृतात्म्यांमधून निघून गेलेली असे. सुनिथाच्या दृष्टीनं जगणं म्हणजे फक्त नरक, कारण तिनं अन्य लोक पाहिलेच कुठे होते. हे मृतात्मे ज्या जगातून आले ते
Sample complete. Ready to continue?